नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, अतिवृष्टी, पूर परिस्थिती यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकाचं जर नुकसान झालं तर शेतकऱ्यांना पुढील हंगामासाठी उपयोगी पडावे याकरता निविष्ठा अनुदान स्वरूपात एका हंगामात एक वेळेस याप्रमाणे राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून भरपाई दिली जाते, ज्यामध्ये बारा घटकासाठी भरपाई ही दिली जात असते. त्यामध्ये ज्यामध्ये मग वीज कोसळून शेतकऱ्यांचा मृत्यू होणे, त्यानंतर अतिवृष्टी, पूर परिस्थिती, सततचा पाऊस, त्याच्यानंतर घराची पडझड असेल, त्याच्यानंतर जमीन खरडून जाणे असेल, यासारख्या वेगवेगळ्या विषयामधून ही भरपाई दिली जात असते. मित्रांनो, राज्यामध्ये जून दोन हजार पंचवीस ते ऑगस्ट दोन हजार पंचवीस दरम्यान भीषण अवकाळी पावसामुळं शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं होतं, ज्यामध्ये नांदेड सर्वात जास्त नुकसान भरपाई म्हणजे नुकसानग्रस्त असलेला जिल्हा, त्याच्यानंतर सोलापूर, बीड, लातूर, त्याच्यानंतर उस्मानाबाद, त्याच्यानंतर बुलढाणा, त्याच्यानंतर अमरावती, यवतमाळ यासारख्या बऱ्याच जिल्ह्यामध्ये जवळजवळ राज्यातील एकोणतीस जिल्ह्यामध्ये जवळजवळ एकोणचाळीस लाख हेक्टर जमिनीवरती नुकसान झालेलं होतं. आणि आता याच पार्श्वभूमीवरती राज्य सरकारच्या माध्यमातून च नागपूर, चंद्रपूर, त्याच्यानंतर हिंगोली, त्याच्यानंतर यवतमाळ आणि आता याच पार्श्वभूमीवरती राज्यातील नागपूर असेल, चंद्रपूर असेल, वर्धा असेल, हिंगोली असेल, सोलापूर असेल या रा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना नुकसानीची भरपाई देण्यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून एक जी आर निर्गमित करण्यात आलेला आहे. आणि दुसऱ्या जी आरनुसार राज्यातील रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यातील शेतकऱ्यांनासुद्धा अतिवृष्टी, पूरपरिस्थितीमुळे झालेल्या नुकसानीची भरपाई देण्यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून जी आर निर्गमित करण्यात आलेला आहे. मित्रांनो, नेमकं या जी आरच्या माध्यमातून म्हणजे शेतकऱ्यांना नेमकी किती नुकसान भरपाई मिळणार आहे? तर मित्रांनो, कोरडवाहू जर का शेतकरी असेल तर दोन हेक्टरच्या मर्यादेप्र पर्यंत आठ हजार पाचशे रुपये याप्रमाणे सतरा हजार रुपये नुकसान भरपाई दिली जाणार आहे. आणि जर का बागायती असेल तर हेक्टरी सतरा हजार रुपये याप्रमाणे दोन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत चौतीस हजार रुपये नुकसान भरपाई दिली जाणार आहे. आणि जर का फळबाग असेल तर बावीस हजार पाचशे रुपये याप्रमाणे हेक्टरी तर दोन हेक्टरच्या मर्यादेप्रमा पर्यंत म्हणजे तुम्ही बावीस हजार पाचशे गुणिले दोन म्हणजे तुम्हाला चौवेचाळीस पंचेचाळीस हजार रुपये समथिंग ही नुकसान भरपाई दिली जाणार आहे. मित्रांनो, राज्यामध्ये ज्या ज्या जिल्ह्यामध्ये म्हणजे राज्यातील बऱ्याच जिल्ह्यामध्ये ज्यामध्ये नांदेड असेल, सोलापूर असेल, त्याच्यानंतर बुलढाणा असेल, त्याच्यानंतर बीड, उस्मानाबाद असेल, या जिल्ह्यातील शेतकऱ्यां म्हणजे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं होतं आणि अद्यापही त्या संदर्भातील जी आर शासनाच्या माध्यमातून निर्गमित करण्यात आलेले नाही. हे म्हणजे जसे जसे आकडे येतील राज्य शासनाकडं तसे तसे याबद्दलचे जी आर मंजूर करण्यात येतील आणि शेतकऱ्यांना ही लवकरात लवकर नुकसान भरपाई मिळेल अशीच एक अपेक्षा शेतकऱ्यांची पण असणार आहे. कारण आता दिवाळी दसऱ्याच्या तोंडावरती शेतकऱ्यांचं म्हणजे खूप नुकसान झालेलं आहे. पहिलं शेतकरी भरपूर अडचणीमध्ये असताना शेतकऱ्यांना ही मदत लवकरात लवकर मिळावी हीच एक अपेक्षा आहे. चला तर मित्रांनो बघूया.
मित्रांनो, पहिल्या जी आरनुसार राज्यात नागपूर, वर्धा, चंद्रपूर, हिंगोली, सोलापूर जिल्ह्यात जून ते ऑगस्ट दरम्यान या अवकाळी पाऊस व अतिवृष्टी यामुळे झालेल्या शेती पिकाच्या नुकसानीपोटी बाधितांना मदत करण्याबाबत हा पहिला जी आर आहे. मित्रांनो, यानुसार यानुसार त्र्याहत्तर कोटी चोपन्न लाख तीन हजार रुपयाचा बाधितांना वाटप करण्यासाठी जी आर निर्गमित करण्यात आलेला आहे. मित्रांनो, दुसऱ्या जी आरनुसार रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जून दोन हजार पंचवीसमध्ये नुकसान झालेल्या शेतकऱ्यांसाठी जवळजवळ सदोतीस लाख चाळीस हजार रुपयाचा जी आर निर्गमित करून बाधितांना लवकरच हा जी आरनुसार वाटप करण्यात येईल. चला मित्रांनो, अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.